नमस्कार. आकाश भूमी बोलत असतात. आकाश भूमीला म्हणतो, आपल्याकडे असा काहीतरी ना ठोस पुरावा पाहिजे, म्हणजेच आपण तिथे कोर्टात तो सादर करू शकतो. तेव्हा भूमी म्हणते, हो ना आकाश, मी सुद्धा तोच पुरावा शोधते, पण काही केल्या मिळत नाही आहे. एक पुरावा आणि केसला नवीन मार्ग मिळेल. आकाश भूमी त्याच विचारात असतात आणि दोघंही कोर्टात जायला निघतात. कोर्टाबाहेर येतात आणि कोर्टाबाहेर अभिजित उभा असतो. आता अभिजितला बघून दोघांनाही मोठा धक्काच बसतो. आकाश म्हणतो, अभि अभि तू जिवंत आहेस? अभिजित म्हणतो, हो मी जिवंत आहे. तेव्हा भूमी म्हणते, अभिजित तू जिवंत कसा काय? तेव्हा अभिजित म्हणतो, ती खूप मोठी स्टोरी आहे, मी तुम्हाला नंतर सांगेन, पण आता तुम्हाला मी एक काहीतरी गोष्ट दे देणार आहे. तेव्हा आकाश म्हणतो, कोणती गोष्ट? तेव्हा अभिजित म्हणतो, बघ तर तू. आणि आता भूमी आणि आकाशला तो एक मोठा पुरावा देतो. दोघंही पुरावा बघून मोठे त्यांना धक्काच बसतो. ते म्हणतात, हा पुरावा हा पुरावा तुझ्याकडे कसा आला? तेव्हा अभिजित म्हणतो, मी दिलाय ना पुरावा, तुम्ही कोर्टात सादर करा. पण आकाश म्हणतो, अभि पण तू जिवंत आहेस ते बघून मला खूपच बरं वाटलं. आणि आकाश अभिजितला मिठी मारतो. भूमी म्हणते, अभिजित अरे पण हा पुरावा तुझ्याकडे आला कसा? तेव्हा अभिजित म्हणतो, भूमी पहिले हा पुरावा कोर्टात दाखवणं खूप महत्त्वाचं आहे, तो मी कसा मिळवला आहे माझा मला माहीत आहे. आता आकाश भूमी कोर्टात येतात आणि तो पुरावा वकिलाकडे देतात आणि वकील तो पुरावा कोर्टात सादर करतो. तो पुरावा बघून अमोलीला मोठा धक्काच बसतो. अमोली त्या पुरावाकडे बघतच बसते. अमोली म्हणते, हा पुरावा यांना सापडला तरी कसा? आता गीतांजलीला काय बोलावं हे समजत नसतं, कारण पुरावाच तसा मोठा असतो. गीतांजलीची तर बोबडीच वळते. गीतांजली रागाने अमोलीकडे बघते. अमोली आता थरथरत असते, कारण आकाशभूमीने ऐनवेळी मोठा सिक्सरच मारलेला असतो. त्यांना हा पुरावा कसा मिळाला याचा तो याचा ती विचार करत असते. आता आकाशभूमीला बरं वाटत असतं की काही झालं तरी क्षितिजा आता आपल्याजवळ येणार म्हणजे येणार, अमोलीची हार होणार हे नक्की. आता कोर्टामध्ये तो पुरावा बघून सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. आता जज साहेब अजून एक पुढची तारीख देतात. आता कोर्टाबाहेर आल्यावर भूमी गीतांजलीला म्हणते, ॲडव्होकेट गीतांजली, बघितलात ना आम्ही कसा पुरावा सादर केला? अहो तुम्ही खोट्याच्या बाजूने केस लढताय, तुमची हार होणार हे नक्की. मी तुम्हाला आधीच सांगते, तुम्ही ना चुकीच्या माणसाची केस घेतली आहात, कारण क्षितिजा माझी मुलगी आहे आणि ती माझ्याकडे येणार हे नक्की. आकाशभूमी कोर्टाबाहेर येतात आणि अभिजितला शोधत असतात, पण अभिजित तिथे नसतो. दोघांनाही धक्का बसतो. अभिजित कुठे गेला? अभिजितने तर आपल्याला एवढा मोठा पुरावा दिला आणि अभिजित गायब कसा झाला? ते शोधत असतात पण त्यांना काही तो भेटत नाही. दोघंही घरी येतात आणि म्हणतात, खरंच अभिजित आला होता का? की कोण होता तो माणूस? की आपल्याला कदाचित भास झाला असेल, पण तो आपल्याशी बोलला हो ना आकाश, तो अभिजितच होता ना? अभिजित म्हणतो, मला सुद्धा काही कळत नाही आहे भूमी, कारण पुरावा तर आपल्याला अभिने दिला, मग अभि गायब कसा झाला? अभि नक्की जिवंत आहे ना?
आता दोघांनाही मोठा प्रश्न पडलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.